मी असं ऐकलंय, कसाबनी जेव्हा फाशी त्याला दिली तेव्हा कसाब असं म्हणाला होता की बस एक बार बख्श दो, आणि त्याच्यानंतर पूर्ण सायलेन्स होता, नोबडी रिॲक्टेड. त्याच्यानंतर कसाबला जेव्हा फाशी द्यायची वेळ तेव्हा पीपल could sense की त्यांनी खूप दीर्घ श्वास घेतला. म्हणजे तुम्ही आणि आम्ही त्या जागी असतो, कदाचित कल्पना करून बघा, आपल्या तोंडावर टाकले तर एक्झॅक्टली आपण हेच केलं असतं. आणि त्यामुळं तो दीर्घ श्वास ठेवून शेवटी श्वासाचं महत्त्व काय ना त्या अशा परिस्थितीत गेल्यावर कळतं. पण त्याला त्यांनी सत्तावन्न माणसं जेव्हा व्ही टी स्टेशनला मारली तेव्हा हा विचार सुचला नाही आणि त्यामुळे ही वेळ आली त्याच्यावर. एनिवे, त्यामुळं मरेपर्यंत फाशी ही क्लिअर आहे, त्यामुळं तर तिथून वाचण्याची शक्यता नाही कायदेशीररित्या.
हं. हं.
दुसरी गोष्ट, अशी प्रक्रिया इतकी प्रोफेशनली होते की एकदा का माणसाच्या तोंडावर जर काळा बुरखा टाकला तर समजायचं दीड मिनिटात खेळ खलास.
हं. हं. कसाबचं भूत आहे म्हणतात येरवड्यात.
हे बघा, माझ्या पुस्तकात तेरा नंबरचा चॅप्टर आहे भूत. हा डेडिकेटेड आहे Yerwada as a haunted place. किंबहुना मी जेव्हा येरवडात गेलो आणि या कहाण्या ऐकायला लागलो त्या म्हणलं रात्रीचं खेळ चाले पार्ट थ्री आहे म्हणलं इथं.
<laughs>
हां, आता कुठली स्टोरी आली म्हणलं मी लिहितो. किंबहुना पुस्तक लिहायची जी पहिली प्रेरणा मिळाली ती याच्यातून मिळाली. मला येरवडा जेलमध्ये एका जेल कर्मचाऱ्याने बसून स्टोरी सांगितली की येरवडा जेलमध्ये कसाबचं भूत आहे, आणि ती त्यांनी अशी सांगितली, असे अनुभव सांगितले, ते बोलताना त्याला शहारे येत होते.
हं.
आणि मी पुस्तकामध्ये कसाबचं भूत नावाचा एक सब चॅप्टर आहे ज्याच्यामध्ये त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये मी कुठलंही व्हॅल्यू ॲडिशन न करता त्याच्या शब्दात लिहिलं.
हं. जशाला तसं.
आणि त्यांनी सांगितल्यामुळं मला एक वेगळाच फायदा झाला. मी म्हटलं सहासष्ट एकराचं येरवडा जेल आहे, येरवडा जेलची बाहेरची भिंत जर मोजली तर ते पंच्याहत्तर एकर होईल, आणि त्याच्यामध्ये जर येरवडा ओपन जेल म्हणलं तर ते पाचशे एकर आहे.
हां. हां. हो.
मग एवढ्या साडेपाचशे एकर एकराच्या याच्यामध्ये अमुक अमुक ठिकाणीच त्याला कसाबचं भूत का भेटलं किंवा त्याला भास का झाला, याच्यावरून मला कल्पना सुचली की कसाबला जगामध्ये कसाबला कुठं गाडलं हे कुठंच माहीत नाही.
येरवड्यात गाडलं?
त्याला येरवड्यात गाडलं, अज्ञात ठिकाणी गाडलं, ते कुठं गाडलं कुणाला स्टोरी सांगण्यात आली नाही, ते लपून राहिली. आणि त्याच्यातून मला हळूहळू हळूहळू, कारण शेवटी कसं once a police officer always a police officer, हां, नाहीतरी मोकळा सोडलाच आहे तुम्ही, तर माझा मीच तपास सुरू केला.
जेलमध्ये का? <laughs>
आणि असं करता करता कुठलाही कागदोपत्री पुरावा नसताना अनेक लोकांशी चर्चा करून मला ती जागा सापडली तिथं कसाबला गाडलं होतं.
हां. हां. हं. जिथे कसाबला गाडला.
आणि मी कुणाचाही मुलाहिजा न बाळगता ती माझ्या पुस्तकात लिहून टाकलं.
हं.